मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एकदा गावपळणी केलेलो एक अनुभव सांगणार आसय आणि ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर शुभम पवार यांनी आपल्याक पाठवलेलो असा. गावपळणीतले गोष्टी ऐकायची मजाच वेगळी असता आणि ही इतकी भयंकर गोष्ट हा की तुमका सगळ्यांका नक्कीच आवडात. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर असे व्हिडिओ बनवेन. आणि अजून ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळाया ह्या आपल्या गोष्टीकडे. ह्यो अनुभव मी स्वतः घेतलो होतोय. खरा सांगूचा तर माका gavpalan ह्यो विषय तेव्हा माहिती नाही होतो. म्हणजे भुता खेता असे काय प्रकार असतात ह्याच्यावर माझो तेव्हा अजिबात विश्वास नाही. भले माका कोणीय सांगान दे की ती जागा बरी नाया, थंय भुता असत, तरी माका तर अजिबात खरा वाटत नाही होता. आणि तसो कधी अनुभव मी ह्या आधी घेऊक नाही होतय. पण एकदा झाला असा, मी आणि माझा कुटुंब ह्या मुंबईतच रवायचा, त्यामुळे माझो आणि गावचो तसो जास्त काय संबंध येत नाही होतो. पण हा माझी मावशी मात्र कोकणात रवायची, ज्यामुळे एकदा दोनदा मी मावशीकडे गेलो होतोय आणि तेव्हापासूनच माका कोकणाची ओढ लागली होती. त्यामुळे एका वर्षी मी आणि माझ्या मित्रांनी ठरवलं की कोकणात मस्त फिरान यायचा आणि आमचा प्लॅन वगैरे ठरला आणि आम्ही कोकणात जाऊक निघालो. मस्तपैकी कोकण फिरलो आणि मग ते सगळेजण परत मुंबईत येऊक लागले. तेव्हा माझ्या मनात इला की आता एवढं कोकणात इलय तर माझ्या मावशीक भेटान येऊया, कारण थंयसून काही ती लांब रवत नाही होती आणि माका तिचं घर पत्तो चांगलो माहिती होतो. म्हणून मग मी म्हटलंय की मावशीक भेटाक सुद्धा गावात आणि एक दोन दिवस मी तिच्याकडे थांबान सुद्धा तेवढ्यात तिका बरा वाटत, कारण ती सारखी म्हणायची की हाली येणारच नाही येणारच नाही. म्हणून म्हटले की जाऊनच येऊया. पण ह्या सगळा माझा आधी काय ठरला नाही होता. अचानकच मी ठरवलंय की आता हे फिराक इलय तर मावशीकडे जाऊया. त्यामुळे ना माझ्या मावशीक माहिती होता ना माझ्या घरच्यांका. मी म्हटले की मावशीक जाऊन सरप्राईज देऊया आणि मग घराकडे फोन करून मी सांगेन की मावशीकडे दोन दिवस थांबतले म्हणून. असो काहीसो विचार करून मी मावशीच्या गावाकडे जाऊक निघालोय. मी आपली त्या गावात जाणारी एस टी पकडून त्या गावाकडे येऊन उतारलोय आणि मावशीच्या घराकडे जाऊक लागलोय. पण ह्या आधी एकदा दोनदा मी इलो होतोय, पण तेव्हा गावात बऱ्यापैकी रेलचेल होती. पण त्या दिवशी मात्र गावात संपूर्ण सुखसुखाट होतो. मुख्य रस्त्यावर तेवढी वाहनांची ये-जा होती, पण जसं गावात शिरतय तसा माका एको माणूस दिसाक राजी नाय.
म्हणून मी आपलो विचार करूक लागलोय की ही सगळी माणसं गेली खंय. कदाचित मी मदींच इल्यामुळे गावात एवढी रेलचेल नसात, कारण शक्यतो मी खंयचो सण आसात किंवा काय कार्यक्रम वगैरे आसात तर गावाकडे यायचंय, त्यामुळे लोकांची रेलचेल तेव्हा असायची. आता मधल्या दिवसात कोण असतला असो आपलो विचार करून मी मावशीच्या घराकडे जाऊक लागलोय. बघता बघता मी मावशीच्या घराकडे येऊन सुद्धा पोचलोय. पण जसं मी थंय येतोय आणि बघतोय तर मावशीचं घर बंद होतं. बाहेर कुलाप वगैरे लावलेले आणि खिडके बिडके सगळे बंद होते. मावशी आता खंय गेली ताच काय कळत नाही होतं. म्हणून मग मी माझ्या खिशातलो फोन काढून मावशीक लावूक लागलोय. पण जसं मी फोन काढलोय तसं म्हाका दिसलं की माझ्या सिमका त्या गावात नेटवर्कच नाही होता. त्यामुळे आता करूचा काय ह्या काय म्हाका समजानाय. मग मी मावशीच्या घरासून भायर इलय आनी आजूबाजू कोणाक तरी विचारूया ह्या करिता मी अडेतडे बघूक लागलोय. बाजूच्या घरात गेलोय पण थंय जातय तर ताव घर बंद होता. आनी त्यानंतर पुढच्या धा पंदरा मिनटात म्हाका कळान चुकला की गावात कोणच नाया, गावातली सगळी घरां बंद आसत. पण असा कसा काय होऊक शकता? नेमको गावात प्रकार झालो काय, काय राडो बिडो झालो की काय? कारण गावातली लोकां घरदार सोडून कशी काय जावंक शकतात? एकाद दुसरा कोणतरी भायर भुतूर जावंक शकता, पण संपूर्ण गाव? आनी तेव्हा म्हाका gavpalan ह्यो विशय डोक्यात नायच होतो, म्हणजे ह्या काय आसता ताच म्हायती नाय होता. त्यामुळे म्हाका कांयच अंदाज नाय. बरं आईक फोन करून विचारूचा तर मोबाईल का काय रेंज नाय होती. त्यामुळे मग मी परत मुख्य रस्त्याच्या दिशेन जावंक लागलोय, ज्या ठिकाणी काही माणसं होती. कारण माणसांका विचारल्याशिवाय नेमको काय प्रकार गावात घडलो ता काय कळणार नाही होतं. म्हणून मी आपलो परत मागे गेलोय आणि ते काही रिक्षावाले वगैरे होते, त्यांका विचारलंय की ह्या गावात नेमका झाला काय, लोकं सगळी गेली खंय? तेव्हा तो रिक्षावालो म्हणालो, अरे नवीन काय gavpalan चालू आहे त्या गावाची, त्यामुळे सगळी लोकं गाव सोडून बाहेर गेली आहेत. ता सगळं ऐकान म्हाका तर कांयच समजाक राजी नाय. gavpalan आनी सगळी लोकां गाव सोडून कशाक गेली? पण आता त्या रिक्षावाल्याक मी कसा काय विचारत रावा, म्हणून मी तेका म्हणालोय की खंय गेली आहेत लोकां? तसा त्या रिक्षावाल्यान एक म्हाका वाट सांगितल्यान आनी त्या माळ रानावर सगळी लोकां थांबली आहेत, थंय जा असा तो म्हाका म्हणालो. मग मी त्या वाटेन गेलोय तरी जवळजवळ अर्दो तास म्हाका चलाचा लागला. तेव्हा कधी म्हाका थंय काही लोकां दिसाक लागली. मग मी विचारत विचारत फुडें गेलोय आनी थंय जावन जेव्हा बघितलंय तर अक्षरशः मोठ्या त्या माळ रानावर छोटे छोटे झोपडे बांधून सगळी लोकां म्हाका दिसाक लागली. असा दृश्य मी आधी कधीच बघूक नाही होतय. म्हणजे त्या संपूर्ण गाव हय झोपडे बांधून रावत होता आनी ह्या मागचं कारण काय ह्या काय म्हाका म्हायती नाय. मग मी आपलो मावशीक शोधूक लागलोय. एवढ्या सगळ्या लोकात, एवढ्या सगळ्या झोपड्यांमध्ये मावशी आता खंय रावता, खंयच्या झोपडीत रावता ता काय म्हाका कळनाय. पण शोधता शोधता मावशीनच म्हाका बघितल्यान आनी पटकन म्हाका बघून तिका धक्कोच बसलो आनी ती म्हाका म्हणाक लागली, अरे शुभम, अरे तू हय काय करतं? मावशेक बघितल्यानंतर माका खूप आनंद झालो. मी पटकन तिच्याकडे गेलय आणि तिका सांगितलंय, मावशी मी फिराक इलं होतंय, मग म्हटलं तुका भेटान जाऊया, तुका मुद्दामच सांगाक नाय, पण ह्यो नेमको काय प्रकार हा, तुम्ही हय कशाक रावतास आणि gavpalan म्हणजे काय? तेव्हा सगळ्यात आधी मावशीन माका एकच प्रश्न विचारल्यान की तू गावात गेलं होतं काय? तसं मी म्हटले होय, तुझ्या घराकडे जाऊन इलय, घराबिरा सगळी तुमची बंद होत, म्हणून मग शोधत शोधत तुमका हय इलय. तेव्हा सगळ्यात आधी मावशीन माझ्यावरसून काय काय वळून काढल्यान. माका तर ता सगळा पटतच नाही होता, पण मावशीन काय ता केल्यान. आणि त्यानंतर नेमको गावपळणी विषय काय असता ह्या माका मावशीन सांगितल्यान. आता तुमका तर सगळो प्रकार माहितीच आसात, त्यामुळे तुमका ता सगळा मी सांगत रावत नाय. तर ता सगळा झाला, मावशेन सगळा सांगितल्यानंतर माका तो विषय समजलो की सगळी लोकां कशाक गाव सोडून भायर पडतात. पण एक गोष्ट मात्र माका पटत नाही होती, ती म्हणजे गावपळणीच्या दिवसात गावात भुता खेतांचो वावर असता. मुळात माका भुता खेता ही जगात असतत ह्याच चुकीचा वाटत होता आणि आताच्या युगात सुद्धा असले सगळे प्रकार गावात घडतात ह्योच विचार माका करवत नाही होतो. म्हणून मग त्याच दिवशी मी एक मोठो पराक्रम केलंय आणि तोच पराक्रम माझ्या अंगलट येणार होतो. तर त्यावेळी मावशीन माका सांगितल्यान की पुढचे अजून दोन दिवस gavpalan चलतली, त्यामुळे आपल्या घरात थांबाचा आणि मजा येतली, तू थांब, कसा काय काय असता, कशी लोकं रवतात ता बघ. म्हणून मी म्हटले ठीक हा. तसं पण अशा उघड्या माळरानावर एका छोट्याशा झोपडीत रवना ह्यो अनुभव काय तो वेगळोच होतो. पण त्या दिवशी झाला असा, रात्री लवकरच आम्ही सगळे जेवलो, तरी सात साडेसात झाले असतील. सगळ्यांचं जेवण वगैरे झाला आणि सगळी लोकं थंयच असल्यामुळे आपापसात त्यांचं बोलणं आणि मजा मस्ती चालू होती. पण माझी काय तशी गावकऱ्यांबरोबर चांगली ओळख नाही ना, माझे थंय खंयचे मित्र होते. ती आपली पोरं आपापसात काय ती खेळत होती, पण माझी ओळखत नसल्यामुळे मी काय त्यांच्यात जाऊक नाय. पण तेव्हा माझ्या डोक्यात एक विचार इलो, तो म्हणजे हे सगळे म्हणतात की गावात भुताखेता असतात, मग आता बघतोय खरोखरची भुताखेता असतात की नाही. कारण माका तर तेव्हा ठामपणे माहिती होता की असलो काय प्रकार नसता, म्हणून माका ता बघूचा होता. म्हणून मी मावशीक म्हणालोय की मी हयच भायर आसय, तिका काय मी सांगाक नाय. मावशी आपली माका म्हणाली की खंय लय लांब जाऊ नको, हयच थांब. पण मी कसलो थांबतय, मी सरळ एकटोच गावच्या दिशेन जावंक लागलोय. माका अजिबात कल्पना नाही होती की पुढे माझ्यासोबत काय घडणार होता. पण तेव्हा मात्र मी ठाम होतय की मी त्या गावात जाणार आणि थंय नेमको काय प्रकार घडता तो बघणार. असोच विचार करत मी गावच्या वेशीवर येऊन पोचलोय. पण जसं मी गावात प्रवेश करणार होतोय तसं माका पटकन मागसून कोणीतरी हाक मारल्यान आणि त्यांनी माझं नाव सुद्धा घेतल्याने, ए शुभम थांब.
माका आता गावात तसा कोण वळखणारा नाही होता, त्यामुळे माझा कोणी नाव घेतल्यान ह्यो विचार करून मी पटकन मागे वळालोय. मागे वळान बघतोय तर एक काका होते. संपूर्ण गावात तेच माका चांगले वळखायचे. एकदा दोनदा जेव्हा इल्लय तेव्हा त्यांची आणि माझी चांगली ओळख झाली होती आणि ते मावशीचे मिस्टरांचे चांगले मित्र होते, त्यामुळे ते माका आणि मी त्यांका चांगलं वळखायचंय. काका दिसल्यामुळे मी पटकन म्हणालोय, अहो काका काय म्हणतास, बरे आस ना? तसे ते माका विचारूक लागले की काय रे कधी इलं आणि एवढ्या रातचो हय खंय चल्लं, तुका माहिती नाय गावात gavpalan चालू हा. तसा मी म्हटलंय, अहो काय नाय, असंच फिरत फिरत इलं होतंय. पण तेवढ्यात ते माका रागातच म्हणाले, चल पहिलो घराक, हय थांबा नको, हय रात्रीचं हय फिरायचं नसता की मावशीक नाव सांगा तुझ्या. ते अचानक रागावल्यामुळे मी जरा घाबरलोय, कारण ह्या आधी ते असे माझ्याशी रागान कधी बोलाक नाही होते, ज्यामुळे मी पटकन घाबरलोय आणि थंयसून धूम टोकलोय आणि तेंका म्हणाले मी जातोय असा म्हणान मी थंयसून निसटलोय आणि सरळ माळरानावर ज्या ठिकाणी झोपडे वगैरे होते थंय येऊन पोचलोय. पण थंय इल्यानंतर ह्यो प्रकार मी काय मावशीक सांगाक नाय, कारण मावशीक जर ह्या कळाला तर ती माका वरडणार होती, म्हणून मी गप्पच रवलोय. आणि मग त्यानंतर दोन दिवस कसे गेले ताच माका समजला नाय. मग नंतर मी मावशीक म्हणाले की आता येतय असं म्हणान मी परत मुंबईक जावक निघालोय. जाताना माका मावशीन खूप काय काय खावक दिलेला होता आणि ती म्हणाली होती की परत ये. मग मी तिचो निरोप घेवन थंयसून एस टी पकडून रेल्वे स्टेशनवर गेलोय आणि थंयसूनच मुंबईक जावची माझी एक रेल्वे होती, पण तिका जरा येवक उशीर जालो, त्यामुळे मी वाट बघत होतोय. पण तेवढ्यात मुंबईवरसून एक गावाक रेल्वे येयली आणि ती नेमकी त्याच प्लॅटफॉर्मका लागली. जशी ती रेल्वे लागता तशी एक एक करून लोकां खाली उतराक लागली आणि तेवढ्यात अचानकच तेच काका माझ्या समोर इले, जे माका रात्री त्या गावचे वेशीवर दिसले होते. त्या काकांका थंय बघून माका जरा आश्चर्यच वाटलं. मी आपलो तेंका हाक मारलोय आणि म्हणालोय, ओ काका, ओ मुंबईक कधी गेलास तुम्ही? कारण कालच्याच रात्री मी तेंका गावाकडे बघितलं होतंय. पण जसं मी तेंका विचारतोय तसे ते माका म्हणाले, अरे शुभम, तू गावाकडे कधी इलं, मुंबईक चललं काय? तेंची ती वाक्य ऐकान माका तर काय समजत नाही होता, हे असे काय विचारतात. परवाच तर हे माका भेटले होते आणि मी तेंका सांगितले सुद्धा होतंय की मावशीकडे इलय म्हणून. तसं मी तेंका म्हणणारच होतंय की आपण परवाच भेटलो ना, असे काय करतास. पण त्याच्याच आधी ते माका म्हणाले, अरे माका चार पाच दिवस झाले मी मुंबईक गेलो होतंय, त्या काय हा, आमच्या गावात gavpalan सुरू हा ना, म्हणून मी मुंबईक गेलोय, आजच संपली म्हणून इलय. जेव्हा मी ता सगळं ऐकलंय तेव्हा अक्षरशः माझ्या पायाखालचीच जमीनच सरकली. एका क्षणासाठी माका काय सुधरेन असाच झाला.
म्हणजे माका खराच वाटानाय, कारण परवाच हेंका मी त्या गावच्या वेशीवर बघितलंय, स्पष्ट हुबेहूब ह्योच माणूस, तोच त्यांचो आवाज. मग हे असं कसं काय घडलं? माका तेव्हा काय बोलायचं तास सुधरत नाही होता. माका असं एकदम गंभीर झालेला बघून ते आपले विचारतात, अरे काय झालं शुभम? पण तेव्हा माझ्या तोंडासून काही शब्दच बाहेर पडत नाही होते. मग तेच म्हणाले की सांभाळून जा, चल येतंय, असं म्हणून ते थंयसून निघाले. त्यानंतर थंयसून मी मुंबईक जायपर्यंत एकदम जामच झालं होतं. माका कायच सुधरत नाही होतं. रावन रावन माझ्या डोक्यात एकच प्रश्न येत होतो की ह्या माझ्यासोबत काय घडला, ह्यो भास तर नक्कीच नाही होतो, असा कसा काय घडाक शकता? मग बघता बघता मी मुंबईत येऊन पोचलोय. मी माझ्या घराकडे सुद्धा गेलोय. घराकडे आई विचारूक लागली, काय रे मावशी बरी हा, सगळं काय ठीक हा ना? पण मी तर त्या धक्क्यासूनच सावरले नाही होतोय. अजून माका शंका वाटत होती की नाही काहीतरी चुकता, म्हणून मी पटकन मावशीक फोन केलंय. तिका पोचलेल्याचा आधी सांगितलंय आणि सहजच तिका विचारलंय की ते जे आपले काका असत ते खंय हत, ते गावपणीत आपल्या गावाक होते काय? तेव्हा मावशीनं म्हटल्यान की नाही, ते गावपळणीच्या आधीच मुंबईत गेले होते, आजच इले. तेव्हा मात्र माझ्या हातासून मोबाईलच खाली पडलो. म्हणजे तेव्हा माका जा काय कळायचा होता तर चांगलाच कळान चुकला. आता ह्यो नेमको काय प्रकार होतो, माका त्या माणसान थंय कशा कडवल्यान आणि जे माका काका थंय दिसले ते काका तेव्हा गावातच नाय होते. ह्या जेव्हा माका समजला तेव्हा मात्र माझ्या डोक्यातलो जो भ्रम होतो तो एका झटक्यात उतारलो. आतापर्यंत माका वाटायचं की असे प्रकार काय नसतात, पण जेव्हा मी त्या सगळा स्वतः अनुभवलंय तेव्हा मात्र माझे डोळे उघडले. माका अजूनही नाही माहिती की तो कोण होतो आणि त्यांनी माका थंय कशा कडवल्यान. पण जेव्हा मी आईकडे गावपळणीबद्दल अजून विचारलंय की ह्यो काय प्रकार असता, तेव्हा आईन माका सांगितल्यान की ह्या गावपळणीच्या काळात गावात पाऊलसुद्धा ठेवचा नसता, पण जर कोण त्यावेळेस गावात गेलो तर त्याच्यासोबत काय घडाक शकता ह्याचो विचारसुद्धा करूक शकत नाही. कारण त्यावेळेस संपूर्ण गावातले देवी देवता गाव सोडून गेलेले असतात, ज्यामुळे संपूर्ण गावात वाईट शक्तींचो वावर असता, ज्यामुळे अशा वेळेत गावात गेलेलो माणूस परत जिवंत मागे येत ह्याची शाश्वती सुद्धा देऊक शकत नाही. ह्या जेव्हा सगळा मी ऐकलंय तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटो चिलो. म्हणजे मी फक्त विचार करून बघितलंय की त्यावेळेस माका जर त्यांनी अडवल्यानी नसता आणि मी जर त्या गावात गेला असतंय तर माझ्यासोबत काय घडलं असतं. पण खरोखर त्या दिवशी माझी वेळ चांगली होती म्हणून माका देवासारखा कोणी तर थंय येऊन अडवल्यान. माका नाही माहिती की तो कोण होतो, पण त्यांनी मात्र माका मोठ्या संकटासून वाचवलेला होता. त्यामुळे माका तर वाटतं की तो एक देवच असावो.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, ही गोष्ट ऐकान तुमका काय वाटता की तो माणूस कोण असात, खरोखरच देवान तेका वाचवल्यान की अजून काय, ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही जर गोष्ट तुमका आवडली असात तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींका जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.